हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात आधी तुम्ही सर्व कसे आहात, कारण की खूप दिवस झाले आपले व्लॉग आले नाही आहेत आणि खूप दिवसानंतर मी आज व्हिडिओ टाकणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा आणि कसा वाटते नक्की सांगा. तर इतके दिवस व्हिडिओ न येण्याचं कारण असं होतं की माझी ना तब्येत खूप जास्त बिघडली होती. मी यावेळी खूप जास्त आजारी पडले होते, त्यामुळेच इतके दिवस व्हिडिओ आले नाही आहेत आणि व्हिडिओ आले नाही आहेत त्यामुळे माझे ना थोडेसे सबस्क्रायबर्ससुद्धा कमी झालेत. तर प्लीज असं नका करू, व्हिडिओ नाही आले की लगेच असं नका करू. तर चॅनेलला असेच कनेक्ट राहा आणि इथून पुढे मी रोज नवीन आणि छान छान असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता जे जुने आहेत ना ते पण व्हिडिओ येतील आणि नवीन पण येतील, तर असेच चॅनेलला कनेक्ट राहा. तर झालं असं की मी ना हा व्हिडिओ शूट केला ना त्याच दिवशी खूप जास्त आजारी पडले होते. दिवस तर खूप छान गेला, पण हे फिरणं मला खूप महागात पडलं, कारण की दिवसभर फिरले आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर मात्र मला खूप जास्त ताप आला होता. पहिले दोन तीन दिवस तरी तापच होता आणि नंतर मग मला कांजण्या आल्या होत्या. आणि आता कांजण्या म्हणजे इथे मुंबईमध्ये तरी कांजण्या बोलतात, पण आमच्या साईडला म्हणजे मिरजेला तरी आमच्या वाऱ्याफोड्या बोलतात. आणि मला ना कांजण्या आल्या होत्या आणि ज्याला येऊन गेले ना त्याला नक्कीच माहिती असेल की याचा त्रास किती होतो. आणि अक्षरशः त्या दिवसांमध्ये तरी मी खूप जास्त रडले किंवा मला खूप जास्त भयंकर असा त्रास झालेला आहे, कारण की खूप जास्त त्रास होतो, बापरे काही विचारायला नको. आणि ते दिवस ना मी कधीच विसरणार नाही आणि ते दिवस कधी पटपट जातील ना असं मला वाटत होतं, इतका भयंकर असा त्रास होतो. आणि त्या दिवसांमध्ये मात्र माझ्या नवऱ्याने माझी खूप जास्त काळजी घेतली आणि घर पूर्ण त्यांनी सांभाळलं होतं इतकं छान असं. कारण की आता इतर दिवशी तर तुम्ही बघताच व्हिडिओमध्ये क्लिनिंग वगैरे करताना की ते मला नेहमीच मदत करतात कामामध्ये तरी, आणि त्या दिवसांमध्ये तरी त्यांनी माझीसुद्धा काळजी घेतलीच आणि घरसुद्धा खूप जास्त म्हणजे छान असं सांभाळलं त्यांनी. कारण की आम्ही दोघंच आहोत आणि घरातलं करणारी बाई म्हणजे मी एकटीच आहे आणि मीच आजारी पडले होते, करणारी बाईच आजारी पडली होते, त्यामुळे घर जे आहे ना तर त्यांनी पूर्ण सांभाळलं होतं आणि माझीसुद्धा काळजी घेतली होती. तर हा सुद्धा ना व्हिडिओ आता नवीन नाही आहे, हा सुद्धा व्हिडिओ दोन तीन आठवड्या आधीच आहे. दोन आठवडे तरी माझ्या आजारपणामध्येच गेले होते आणि त्यामुळेच व्हिडिओ आले नाही आहेत. तर त्यानंतर मग दोन आठवडे तरी माझ्या आजार आजारीपणामध्येच गेले आणि त्यानंतर मग मला बरं वाटलं. त्यानंतर मग मी काही व्हिडिओ शूट केले नाहीत, कारण माझी इच्छाच होत नव्हती व्हिडिओ शूट करायची. कारण की ना म्हणजे त्या कांजण्या आल्या होत्या तर त्याचे थोडेसे डाग वगैरे पडले, तर ते अजून पण आहेत, नंतर हळूहळू जातं. आणि त्यामुळे मला ना व्हिडिओ शूट करायची इच्छाच होत नव्हती. पण शेवटी आपलं जे काम आहे ते तर केलंच पाहिजे. त्यामुळे मग आता प परत मी नवीन आणि छान अशी सुरुवात केली आहे. त्यामुळे आता रोज व्हिडिओ येत राहतील. तर हा व्हिडिओ दोन तीन आठवड्याच्या आधीचा आहे आणि संडेचा दिवस होता. तर संडे म्हटलं की अगदी निवांत, उशिराने उठले, त्यानंतर मग घरातली कामं वगैरे आवरून घेतली आणि नाश्त्यामध्ये उपमा बनवला होता. आज काही जेवण वगैरे बनवायचं नव्हतं, कारण की आज आम्ही दुपारी बाहेरच खाणार होतो, त्यामुळे जेवण वगैरे काही बनवलेलं नव्हतं. तर उपमा बनवला होता आणि चहा बनवला, मस्त गरमागरम असा पोटभर नाश्ता करून घेतला. आणि त्यानंतर मग मी माझी तयारी करायला घेतली. केस ओले होते त्यामुळे ड्राय केले पहिले तरी. तर मला ना असे स्ट्रेट केस पण आवडतात, कधी कधी असं छान वाटतं, त्यामुळे मला आज केस स्ट्रेट करायचे होते. पण शेवटी गाडीवरून जाताना ना हवेनी परत आहे तसेच केस खूप खराब होतात गाडीवरून जाताना आणि परत आहे तसेच होतात. माझे केस थोडेसे कर्ली आहेत, तुम्ही बघितलंच असेल. आणि मला खूप आधी ना मला कमेंट पण आली होती, तुझे हेअर केअर रुटीन शेअर कर. तर असं हेअर केअर रुटीन असं माझं स्पेशल असं काही वेगळं नाही आहे. फक्त केस धुवायच्या आधी मी आदल्या दिवशी ना केसांना छान तेल लावते आणि दुसऱ्या दिवशी केस वॉश करते, बस इतकंच. बाकी वेगळं असं हेअर केअर रुटीन माझं नाही आहे. आणि माझे केस कर्ली आहे त्यामुळे कधी कधी मला स्ट्रेट करावं असं वाटतं, त्यामुळेच मी ते आणि मला आज करायचं होतं, पण शेवटी गाडीवरून जाताना परत आहे तसंच होतं, त्यामुळे काही केलं नाही, फक्त ड्राय केले आणि रेडी वगैरे झालो आम्ही. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो राणीची बाग बघायला. तिथे पोहोचल्यानंतर गर्दी तर तुम्ही बघितलीच असेल किती होती, भरपूर अशी गर्दी होती. आणि मला ना पहिले तरी तिथे गेल्यानंतर असं वाटलं की मी कशाला आले, कारण की मला ना शक्यतो अशा गर्दीच्या ठिकाणी अजिबात आवडत नाही फिरायला, कारण की काही बघता येत नाही, व्यवस्थित फिरता येत नाही, जिथे जाल तिथे गर्दी. त्यामुळे मला ना असं शक्यतो गर्दीच्या ठिकाणी अजिबात आवडत नाही. सुरुवातीला असं वाटलं, पण नंतर खूप छान वाटलं. आतमध्ये गेल्यानंतर खरंच खूप छान आहे राणीची बाग. ज्यांनी बघितली आहे त्यांना माहितीच असेल आणि ज्यांनी नाही बघितली ते माझ्या व्हिडिओ थ्रू नक्कीच बघू शकता. त्यामुळे मी स्वतःला जास्त नाही दाखवलं, जास्तीत जास्त मी राणीची बाग दाखवली आहे. ज्यांनी नाही बघितली ते नक्कीच बघू शकता.
आणि तिथे म्हणजे आम्ही गेलो राणीच्या बागेत. तिथे गेल्यानंतर ना एक तास तरी आम्हाला तिकीट काढायला लागला आणि ती पण नंतर आम्ही ऑनलाईन काढली, त्यामुळे लवकर मिळाली. भरपूर गर्दी होती. मला सुरुवातीला असं वाटलं की अर्धी मुंबईच आली की काय असं वाटायला लागलं, इतकी गर्दी होती. आणि शक्यतो म्हणजे मला असं वाटतं की संडेचा दिवस सुट्टीचा दिवस, त्यामुळेच, कारण लोकं सुट्टीच्या दिवशीच फिरायला बाहेर पडतात घरातून, त्यामुळे गर्दी असेल. बाकी दिवसाचं तर मला माहिती नाही आहे, पण संडेचा सुट्टीचा दिवस होता म्हणून कदाचित गर्दी असेल. तर मग आम्ही तिकीट काढली. मी तर एका ठिकाणी थोडा वेळ बसले होते, ते तिकीट काढायला गेले तिथे एक तास लागला. पहिले तरी उन्हामध्ये बसले होते, नंतर मग मला थोडीशी सावलीमध्ये जागा मिळाली, तिथे बसले. मग तिकीट घेऊन आले ते. त्यानंतर मग आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि प्रत्येक ठिकाणीच लाईन होती तिथे, म्हणजे तिकीट काढायला लाईन, तिथे तरी एक तास गेला. त्यानंतर आतमध्ये एंट्री करण्यासाठी सुद्धा लाईन होती, पण ती लाईन तरी फटाफट चालली होती. त्यानंतर आतमध्ये आम्ही एंट्री केली. एंट्री केल्याबरोबर सगळ्यात आधी आम्ही जे काही पाहिलं असेल तो म्हणजे मगर. मगर बघितला, तिथे सुद्धा गर्दी होती, पण नंतर तिथे गर्दी कमी झाली आणि व्यवस्थित आम्हाला बघायला भेटलं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि बाकी ठिकाणी इतकी गर्दी नव्हती, पण वाघ बघण्यासाठी मात्र भरपूर गर्दी होती. आणि माझीसुद्धा खूप इच्छा होती की जवळून बघायचं, पण मला काय ते बघायला मिळालं नाही, कारण की तुम्ही व्हिडिओमध्ये बघूच शकताय किती गर्दी होती गर्दी होती. आणि अक्षरशः ना अगदी लहान मुलंसुद्धा घेऊन गेले होते बघायला. मला तिथे जायचं होतं, पण गर्दीमुळे काही जायला मिळालं नाही. आणि मी जसं लांबून बघत होते तसेच बरेच लोकं लांबून बघत होते, कारण त्या गर्दीमध्ये ना पाय ठेवायलासुद्धा जागा नव्हती, त्यामुळे तिथे जाणं तर लांबचीच गोष्ट. त्यामुळे मी जसं लांबून बघत होते तसेच लांबून बरेच लोकं बघत होते. आणि मी व्हिडिओसुद्धा खूप वेळ असं चालू करून ठेवला होता, कारण मला ना व्हिडिओमध्ये सुद्धा घ्यायचं होतं ते, त्यामुळे. आणि वाघाची एक झलकसुद्धा बघायला मिळाली ना, तरीसुद्धा लोकं इतकी दंगा करत होती ना, म्हणजे अक्षरशः शिट्टी वाजवत होते किंवा ओरडत होते, दंगा करत होते. बापरे, इतका दंगा करत होते आणि लोकं शेवटी सिक्युरिटी लोकं आली आणि तिथून त्या लोकांना असे पुढे ढकलत होते, पण तरीसुद्धा जात नव्हते. मला असं वाटते की इतकी लोकं तिकीट काढून आली आलेत, त्यामुळे सर्वांना बघायला भेटलं पाहिजे असं मला तरी वाटतं. पण लोकं तिथून काय हटायला तयारच नव्हती. म्हणजे बघितलं तरीसुद्धा तिथेच उभे राहून बघत होते, बघितलं तर पुढे जातच नव्हते. प्रत्येकाला बघायला भेटायला पाहिजे, प्रत्येकाला बघायला चान्स पाहिजे, बघायला भेटलं पाहिजे असं मला तरी वाटतं. पण काय तिथली लोकं गर्दीच कमी करत नव्हती, पुढेच जात नव्हती, त्यामुळे ब बऱ्याच लोकांना लांबूनच बघावं लागलं, जसं मी बघत होते तसं. त्यानंतर मग वाघ बघितला, बिबट्या बघितला. म्हणजे राणीची बाग खूप मोठी आहे. फिरत फिरत इतके पाय दुखतात ना, आणि तुम्हाला बरेच प्राणी पक्षी अगदी जवळून बघायला भेटतं, जे आपण बाहेर कुठे बघू बघायला भेटत नाही आपल्याला. आणि बऱ्याच पक प्राण्यांची रा नावंसुद्धा मला माहिती नाही आहेत. तर तिथे गेल्यानंतर बघितलं पण नव्हतं मी, तिथे गेल्यानंतर मी बघितलं. त्यानंतर मग आम्ही पेंग्विन बघायला गेलो आणि तिथे जास्त इंटरेस्ट त्यांना होता पेंग्विन बघायचा, कारण ते बरेच उशीर आम्ही बऱ्याच उशीर आम्ही ते बघत होतो कुठे पेंग्विनचं. तिथूनच आम्ही गेलो होतो, पण आमची नजर नव्हती तिथे गेली. आणि नंतर मग आम्ही यायच्या वेळेस पेंग्विनचं आम्हाला दिसलं, मग तिथे गेलो आम्ही बघायला. आणि तिथे पण गर्दी तुम्हाला आता दिसत असेल, पण तिथे एवढी गर्दी नव्हती, म्हणजे अशी लाईन लागली होती. तिथे काही कोणी उभं राहाच उभे राहायलाच देत नव्हतं, कारण अशी ती पुढे जात जातच बघायचं होतं. तिथे उभे राहून बघणं, फोटो वगैरे काढणं, म्हणजे असं अलाउड नव्हतं असं नाही, फोटो वगैरे आपण काढू शकत होतो, व्हिडिओ घेत हो घेऊ शकत होतो, पण तिथे उभा राहायला देत नव्हते. असे पुढे सरकत पुढे जात जातच ते बघायचं होतं, कारण त्यामुळे गर्दी पण होत नाही. कारण लोकं नाही उभे राहायला दिलं ना की मग तिथून पुढे जायलाच बघत नाही, ते एकाच ठिकाणी उभे राहून बघत राहतात, मग दुसऱ्या लोकांना चान्स नाही भेटत बघायचा. त्यामुळे तिथे ना कोणाला बघायला म्हणजे उभे राहायलाच देत नव्हते. असे पुढे ढकलत पुढे असे पुढे असे ढकलत होते, पुढे जायला सांगत होते, त्यामुळे उभे राहून कोण बघत नव्हतं. त्यामुळे तिथे ना लाईन ते अशी पटपट अशी पुढे जात होती. मला असं वाटलं होतं की आता इथे गेलो तर बघायला कधी लाईन येईल, कधी बघायला भेटेल, पण असं नाही, तिथे उभे राहून बघायलाच देत नव्हते, असे पटपट पुढे ढकलत होते. त्यामुळे तिथे एवढी गर्दी झाली नाही आणि निवांत असं बघायला मिळालं आणि खूप छान वाटलं. भरपूर असं राणीची बाग खूप मोठी आहे आणि अगदी जवळून प्राणी पक्षी जे आपण बघितलेले नाही आहेत ते सुद्धा आपल्याला बघायला भेटतं. त्यानंतर मग तिथून पुढे आम्ही राणीची बाग वगैरे फिरलो, बघितलं आणि त्यानंतर मग आम्ही गेलो होतो दादर मार्केटला. तिथे गेल्यानंतरसुद्धा ना भरपूर अशी शॉपिंग केली. संध्याकाळची शक्यतो गर्दीच असते वाटतं, दिवसभर तर असतेच, पण ऊन असतं त्याच्यामुळे जास्त एवढं नाही, पण संध्याकाळची भरपूर गर्दी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. तर भरपूर अशी मनसोक्त अशी मी स्वतःला कपड्यांची शॉपिंग केली, जे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणार होते, पण ते काय मला जमलं नाही दाखवायला. तर आता हा प्राणी जो बघताय ना, तर याचं मला नाव माहिती नाही आहे काय आहे, पण ते कसं करत होतं ना ते बघा. म्हणजे पाण्यामध्ये येत होतं, परत ते गुफ्यामध्ये जाऊन बसत होतं, असं करत होतं. तिथून आम्ही राणीच्या बागेतून बाहेर पडलो आणि आम्ही गेलो दादर मार्केटला. तिथे गेल्यानंतर पहिला तरी आम्ही ऊसाचा रस पिला आणि नंतर भरपूर अशी शॉपिंग केली. आणि हे आहे दादरचं फुल मार्केट, बघू शकता गर्दी किती आहे. आणि असं दिवस असा होता. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन छान अशा व्लॉगमध्ये. बाय.